नमस्कार मित्रांनो, आज ansing परिसरात उमराळा रोड या ठिकाणी एक वेगळी घटना घडली. गॅसनी भरलेला ट्रक जागेवरच अरुंद रस्त्यामुळे पलटी झाला. हा ट्रक खाली पडला, परंतु सातव परिवाराच्या पुण्य या ठिकाणी आड आलं आणि ansing गाव थोडक्यात बचावलं. हा अपघात इतका भयानक होता की इथे एकही गॅस जर लीक झाला असता तर संपूर्ण ansing परिसर याच्या चपाट्यात येऊन उद्ध्वस्त झालं असतं. परंतु सातव परिवाराच्या पुण्याईमुळे हा अपघात थोडक्यात टळलेला आहे. तर या संबंधी नागरिकांचं काय म्हणणं आहे ते आपण ऐकूया.
नमस्कार, मी यश सतीश चव्हाण, राहणार ansing. आज तुम्ही बघत असाल की ansing शहरामध्ये गॅस सिलेंडरचं संपूर्ण ट्रक पलटी झाले. याचं एकमेव कारण म्हणजे हा रस्त्याचं रुंदीकरण, या रस्त्याच्या मधोमध समोर पडलेले खड्डे, त्यामुळं संपूर्ण ट्रक पलटी झाले. आज त्या ट्रकातून कुठली दुर्घटना घडली नाही, परंतु संबंधित समजा कुठल्या बी एकाही सिलेंडर फुटला असतं तर संपूर्ण गावाला खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असतं, परिसरातील नागरिकांना खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असतं. हा रस्ता इतकाच रुंदी असता तर ही दुर्घटना झाली नसती आणि एवढं मोठं नुकसान झालं नसतं. संबंधित ग्रामपंचायतीने याकडे लक्ष देऊन हा रस्ता रुंदीकरण करून नागरिकांना, तसेच आता तुम्ही बघत असाल की एक गाडी समजा इथून कोणतंही वाहन जात असेल तर दुसरं कोणतं वाहन तिथून निघू नये, ही संपूर्ण जबाबदारी ansing ग्रामपंचायतची की याकडे त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. तरी माझी त्यांना नम्र विनंती आहे. आणि त्यांच्यासह मुख्य कार्यकारी अधिकारी, त्याचबरोबर गट विकास अधिकारी व ansing ग्रामपंचायत सचिव यांना सुद्धा माझी नम्र विनंती की त्यांनी इकडे लक्ष घालावं. नागरिकांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे आणि त्याचबरोबर एखादी मोठी दुर्घटना घडू नये याकरिता लवकरात लवकर इकडे लक्ष देऊन कारवाई करावी.